येण्याच्या अगोदर एकदा तरी माझ्या बाळूमामाचं दर्शन आम्हाला झालं पाहिजे, ही प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये इच्छा निर्माण व्हावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या मामाच्या दरबारामध्ये आल्यानंतर कुठल्याही प्रकारचा स्वार्थ मनामध्ये ठेवू नका. तुम्ही मामांकडे काही मागू नका. मामा तुम्ही जे मागणार आहात ती मामा तुम्हाला देणार नाही. तुमच्याकरता जे योग्य आहे ते बाळू मामा तुम्हाला न मागता देणार आहे. कारण आपली भक्तीच महाराज स्वार्थी झाली. मामाच्या दरबारात जायचं, 20 रुपयाचा नारळ फोडायचा आणि मामाला मागणी 20 लाखाची करायचं. मामा देतील का मावशी? मनी नाही भाव आणि मनी देवा मला देवासन भेटेल का? अजिबात नाही. माझा भगवान परमात्मा फार चतुर आहे. इको चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळामणी धन्य तुझे विठोबा. देव चतुर देव चतुर. माझा भगवान परमात्मा फार चतुर आहे. बाळू मामाला कळत नाही का? ताई सांगते कीर्तनात भरपूर वेळ झाला, टाळी वाजवा टाळी वाजवा, पण बाबा बसले काही काही लय रगिले. ते कीर्तन संपल्यावर शेजाऱ्याला सांगत, ताई सांगत होत्या टाळी वाजवा टाळी वाजवा, पण आपण पठ्ठ्यानी वाजवलीच नाही.
तोटा काही माझा आहे का बाबा? आपण मामाच्या दरबारात बसून कोणत्या गोष्टीचा गर्व करतो काही कळतच नाही. काही या देहाचा करतात, काही नावाचा करतात, काही पदाचा करतात, काही प्रपंचाचा करतात, संपत्तीचा करतात. कोण कोणत्या गोष्टीचा गर्व करून सांगता येत नाही. महाराज ऐका, देहाचा गर्व करत असाल, देह ही काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? आपलं काय बाबा? जर संपत्तीचा गर्व करता, जर प्रपंचाचा गर्व करता, तुमच्या आणि माझ्या प्रपंचामध्ये आहे तरी काय? बोटामध्ये दोन तीन अंगठे, गळ्यामध्ये एखादी चैन, मनगटावर एखादं ब्रासलेट बसायला, एखादी गाडी राहायला एखादी माडी, 20, 25, 50 एकर जमीन आता फार झाली असते. कुठं हायवेला गुंठे दोन गुंठे, गाळे दोन गाळे, एखादा फ्लॅट, घरी बायको पोरं, आईबाप झाला आपला. याच्यापेक्षा काही आहे का? आणि एखाद्या श्रीमंताला याच्यापेक्षा जास्त असेल, मी नाही म्हणत नाही, पण मला नाही वाटत रावणा इतका असेल. रावण माहिती का? रावणाची संपत्ती 1 कोटी घरे जेथे कांस्य आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, 7 कोटी घर 24 कॅरेट सोन्याची होती, 22 सुद्धा नाही, 24 कॅरेट सोन्याची 7 कोटी घर होती. महाराज, हा राजा रावण, त्याचा अधिकार सामान्य नाही. ऐका, राजा रावणाची अख्खी लंका मावशी सोन्याची होती, खरं आहे की नाही? आपल्या घराला एक विट ही सोन्याची टाकळी गावात आहे का? लोक नाहीच म्हणे नाही. ऐका, रावणाला नाव ठेवायचा अधिकार सुद्धा आपल्याला नाही. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण रावणाची मुखोद्गत पाठ होती. भगवान शंकराचा महान भक्त हा राजा रावण आहे. 33 कोटी देवाला कोणी बंदीखान्यात ठेवलं तर तो राजा रावण होता. आत्मलिंग त्यानं दान केलं, तरी सुद्धा ज्या दिवशी गेला, तुका म्हणे ज्याची संपत्ती
सांगते कवडी.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगाती कवडी गेली नाही. महाराज, कवडी सुद्धा सोबत नेता आली नाही. कोणत्या गोष्टीचा गर्व करता? एवढं सगळं असून रावणाला कवडी नेता आली नाही. आपल्या एवढ्या एवढ्याशा संपत्तीचा ठिकाण लावायचं कुठं? अजिबात गर्व करत बसू नका, अजिबात अहंकार करू नका. जन्माला येताना सोबत काय आणलं नाही आणि नेताना काही नेणार नाही, मग गर्व करू नका. बाबा, वर्षश्राद्धाच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कीर्तनात आम्ही सांगत असतो, कीर्तनकार आपलं काही नाही, आपलं काही नाही. कीर्तन ऐकायला सगळे शहाणीच नसते आलेले, त्याच्यात काही काही अतिशहाणी पण असते. ते कीर्तन झाले मध्ये कीर्तन काय असं दंडाचंही सांग ना. मग अशा लोकांना माझे नाथ बाबा उत्तर देतात. एक हॅलो.
हे जरी नाही काल, माझा दुसरा येईल, हे जरी नाही काल. हे जरी नाही काल, माझा दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरत देवाची वा काळ बांधून नेईल, सरत देवाची वा, सरत देवाची वा काळ बांधून नेईल, सरत देवाची वा. ओ पिंगळ्यात नाथबाबांनी सावध केलं. आणि हे जर आता तुम्हाला कळालं असेल तर एकदा सगळ्यांनी हातानं टाळी मुखानं भजन करा. एका माता माऊलीने पटकन हार घालायला उठून या. विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा रखुमाई.